नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
आज बुधवार दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बारामतीला जात असताना त्यांचे विमान दुर्घटनाग्रस्त झाले व या अपघातात अजितदादा पवार यांचे निधन झाले. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली असून त्यामुळे सगळीकडेच शोककळा पसरली. महाराष्ट्राच्या राजकारणात कार्यतत्पर, स्पष्टवक्ते आणि सर्वसामान्य जनतेसाठी झटणारे नेतृत्व म्हणून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची ओळख आहे. राज्याच्या विकासासाठी त्यांनी घेतलेले निर्णय, केलेले कार्य आणि जनतेशी असलेला थेट संवाद यामुळे ते कायम लोकांच्या मनात स्थान निर्माण करून गेले आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत इंदोरी वराळे जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातील भाजपा कार्यकर्ते, उमेदवार तसेच सर्व नागरिकांच्या वतीने स्वर्गीय अजितदादा पवार यांना आदरांजली वाहण्यासाठी शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अजितदादा पवार यांच्या नेतृत्व गुणांना अभिवादन करण्यात आले. या शोकसभेदरम्यान अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्या कार्यकाळातील आठवणी सांगताना अनेकांचे डोळे पाणावले. सर्वसामान्यांचा नेता अशी ओळख असलेल्या या नेतृत्वाने नेहमीच जनहिताला प्राधान्य दिले होते, असे मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले. हा कार्यक्रम म्हणजे केवळ औपचारिक आयोजन नव्हते, तर महाराष्ट्रासाठी नेतृत्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक भावनिक क्षण होता.
त्या शोकसभेसाठी आपण उपस्थित आहोत. ही मनात चटका लावून देणारी घटना आहे. ज्या नेतृत्वानं आमच्या कुटुंबाला देखील आशीर्वाद दिला, खऱ्या अर्थानं दादा असतील, वहिनी असतील, पार्थदादा असतील, गेले काही दिवसापूर्वी 3 जानेवारीला दादांची माझी भेट झाली. पक्षाच्या मीटिंगमध्ये असताना दादांनी हसतमुख मला जो आशीर्वाद दिला, हा आशीर्वाद आयुष्याची शिदोरी देणार आहे. आज सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारा दादा आपल्यातून आज हरपलेला आहे. आणि या दादांच्या जाणेनं जे दुःख माझ्या कुटुंबाला असेल, या महाराष्ट्राला असेल, हे कधी भरून न येणार आहे. आपल्या दादांना मी माझ्या भागवत कुटुंबियाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली करतो. एक काळाने घाला घालून हे महाराष्ट्राचं नेतृत्व आपल्यातून हरपलेलं आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि या घटनाने पूर्ण तालुका नव्हे तर महाराष्ट्र नव्हे तर देश हा कोसळलेला आहे. या नेतृत्वाला मी पुन्हा एकदा माझी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो या ठिकाणी.
आज सकाळी माननीय अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. हे सर्वांना अगदी दुःखद बातमी कळाल्यानंतर सर्वांना खूप वाईट वाटलं. ज्यावेळेस काही बऱ्याच वेळा दादांच्या बोलण्याचा योग आला, खरं नेतृत्व काय असतं आणि प्रत्येक नेता कसा असावा आणि प्रत्येकाचं काळजी करणारा अगदी शिस्तबद्ध असे दादा आज आपल्यातून गेले, ही खूप वाईट घटना आहे. त्यामुळं मी सर्व माझ्या कुटुंबियाच्या वतीने आणि सर्व मावळ्यांच्या वासियांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. थांबते. ओम शांती.
आज सकाळी एक महाराष्ट्राचा हिरा आपण सर्वांनी गमावलेला आहे. एक कणखर नेतृत्व, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांचं आज विमान अपघातामध्ये निधन झालं. अतिशय दुर्दैवी घटना आहे. अजितदादा पवार साहेब आणि स्वर्गीय दिगंबरदादा भेगडे आणि भेगडे परिवाराचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध त्या ठिकाणी होते. विकासाच्या कामासाहेबसाठी अजितदादा पवार साहेबांनी नेहमीच स्वर्गीय दिगंबरदादा भेगडे यांच्या प्रत्येक जो काही विकासाचा विषय असेल त्याला प्राधान्य दिलं आणि मावळच्या विकासामध्ये अजितदादांनी कायम योगदान देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याची अनेक वेळा दादांची भेट झाली. दादांनी त्या ठिकाणी कुठल्याही विकासाचा विषय नेल्यानंतर त्यांनी कधी नाही म्हटलं नाहीत. इंद्रायणी पुलाचा विषय असेल, आपल्या कुंडमाळ्याचा आणि स्वर्गीय दादांनी अनेक विषय, टाकव्याचा पूल असेल, असे सगळे विषय अजितदादांनी त्या ठिकाणी केले. महाराष्ट्राचे एक कणखर नेतृत्व गेल्यानं महाराष्ट्राची देशाची हानी झालेली आहे. अजितदादांचं आपण अनेक जण त्या ठिकाणी पाहतो, दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून अजितदादा त्या ठिकाणी आपण सर्वजण ओळखतो. आम्ही जरी वेगळ्या विचारधारेमध्ये काम करत असलो तरी आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या विकासाची साथ पकडत देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आदरणीय अजितदादा असतील, एकनाथजी शिंदेसाहेब असतील, हे त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री आणि अजितदादा पवारसाहेब आणि एकनाथजी शिंदेसाहेब हे उपमुख्यमंत्री म्हणून काम करतात. ते अतिशय चांगल्या प्रकारचं काम, विकासाचं काम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मला या ठिकाणी एक आवर्जून आठवण करून द्यावीशी वाटते की महाराष्ट्राने अनेक नेते असे गमावलेले आहेत. त्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील आणि स्वर्गीय RR Patil साहेब असतील, हे अचानक आपल्यातून निघून गेलेले. त्यामुळं त्याचप्रमाणे अजितदादा पवार साहेब आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. महाराष्ट्राची खूप मोठी हानी झाली, ती कधीही भरून न येणारी आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही विकासाची घोडदौड सुरू होती त्याला आज कुठंतरी त्या ठिकाणी कमी पडल्यासारखं वाटायला लागलं आहे. आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वामध्ये देश त्या ठिकाणी पुढे जातो आहे, विकासाचं काम सुरू होतं आहे आणि त्याचप्रमाणे अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी जोडले गेले होते, परंतु काळाने घाला घातला आणि अजितदादांना आपल्यातून घेऊन गेलेलं आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. मी माझ्या व्यक्तिगत भेगडे परिवार असेल, मावळ तालुक्याची आम जनता असेल, या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
2007ची गोष्ट आहे. दादा दिगंबर दादा भेगडे आमदार होते आणि मी त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होतो आणि रेस्ट हाऊसला पुण्याला मीटिंग होती. सकाळी 7 वाजता अजितदादा हजर होते, सगळे अधिकारी होते. दादा आणि मी गेल्यानंतर आपल्या दिगंबर दादांना पुढं बसायला त्यांनी शेजारी घेतले. त्यांचे राष्ट्रवादीचे आमदार बाहेर लांब बसले होते, पण दादांना शेजारी बसाय घेतले. म्हणजे विरोधी पक्षाचा आमदार असला तरी त्याला आदरातिथ्य देणारं असं हे नेतृत्व होतं. त्यांनी विरोधकांना टीका केली, परंतु निधी कधी कमी पडून दिला नाही. आपल्याला पाहायला मिळतंय की मावळ तालुक्यामध्ये त्यांनी कधी पण असं म्हणलं नाही की माझा विरोधी पक्षाचे आमदार इथं आहेत, मग मी तर निधी कसा देऊ, असं कधी त्यांनी शंका उपस्थित नाही केली. मग त्यांनी निधी देण्याच्या बाबतीतसुद्धा आता तर ते अर्थमंत्री होते, म्हणून अर्थमंत्र्याच्या काळामध्ये सुद्धा पुणे जिल्ह्याला झुकतं माप आणि मावळ तालुक्याला त्यांनी दिलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आज या ठिकाणी फक्त पुणे जिल्ह्याचं नेतृत्व नव्हतं, तर पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व होतं. आज आपल्या मावळ तालुक्याचं मधून दुःख झाले, जिल्ह्यामधून झाले आणि महाराष्ट्रातून झाले. आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी दुःखद भावना व्यक्त करतो. भारतीय जनता पक्षाच्या मावळ तालुक्याचे सर्व कार्यकर्ते, आपल्या जिल्हा परिषदेचे उमेदवार मेघाताई भागवत असतील, श्रीकृष्ण पंचायत समिती श्रीकृष्ण भेगडे असतील आणि वराळे गणातले रवी शेटे असतील, यांच्या वतीनं दुःखित भावना व्यक्त करतो. खरं पाहिलं तर या दुःखातून आपल्या तालुका जिल्हा यातून सावरणे शक्ती परमेश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.